ठाकरे गटाकडून बैठकांचं सत्र सुरू आहे. 26 ते 29 डिसेंबर रोजी बैठका होणार आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी तयारी सुरू करण्यात आलेली आहे. Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत पदाधिकाऱ्यांच्या बैठका होणार आहेत. विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागलेले आहेत आणि त्याच दृष्टीने आता ठाकरे गटाची रणनीती आखण्यास सुरुवात झालेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्याची तयारी म्हणून ठाकरे गटाकडून आता बैठकांचं आयोजन करण्यात आलंय.
नक्की जान्हवी, निवडणुका ज्या आता विधानसभेच्या झाल्या त्याच्यामुळे ठाकरे गटाचा पराभव झाला. त्यामध्ये ठाकरे गटाने यातूनच आताचपासून जी सुरुवात आहे ती करायला चालू केली आहे. त्यामुळे ठाकरे गटाच्या वतीने 2 दिवसापूर्वी निरीक्षकांची बैठक झाली होती. त्यामध्ये ठाकरे गट हे स्वतंत्र लढणार का या विषयावरती चर्चा झाली होती. मात्र आता 26 डिसेंबर पासून 29 डिसेंबर पर्यंत 4 दिवस या बैठका होणार आहे. या बैठकांमध्ये Uddhav Thackeray स्वतः उपस्थित असणार आहेत, पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेणार आहेत. त्या बैठकीमध्ये विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख आणि पदाधिकारी उपस्थित असणार आहेत. या बैठकीतून Uddhav Thackeray हे पूर्णपणे आढावा घेणार आहेत आणि 26 आणि 27 डिसेंबरला बोरिवली ते दहिसर या उपनगरातील जे विभाग आहेत, बोरिवली असेल, दहिसर असेल, मागाठणे असेल, चारकोप असेल, अंधेरी पश्चिम, बांद्रा पूर्व व चांदिवली, कुर्ला, कलिना अशा विभागांमधून, तर 28 डिसेंबरला भांडूप, विक्रोळी, मानखुर्द, शिवाजीनगर या ठिकाणचा आणि 29 डिसेंबरला धारावी, वडाळा, माहीम, वरळी, शिवडी, मुंबादेवी, कुलाबा या विभागातून जे ते पदाधिकाऱ्यांच्या बैठकांमधून आढावा घेणार आहेत.
जी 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 धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.